फुले ऊस 15012 सप्टेंबर 2023ची लागण. तर ऊसाच्या पानांची साईज वगैरे खूप जबरदस्त अशी आहे. आणि हा जो काही 10 महिन्याचा ऊस आहे, तर 17 कांड्यांपर्यंत जे आहे ते सरासरी जी आहे ते कांड्यांची संख्या एक 16 ते 17 आहे. याच्यामध्ये काही मागे काही जणांनी ड्रॉबॅक असे सांगितले होते की पांगशा जास्त फुटतात. तर बरेच ठिकाणी जे आहे ते आम्ही ह्याचे पानं साळून पाहिलेले. फार काही असं काही आता जसं ही मुळ्या फुटायचा जो काही विषय असेल किंवा पांगशा जी काही यायचा विषय, तर हा फार काही असं काही दिसून येत नाही. सरासरी 10 ते 11 फुटवे जे आहे ते एका ह्याच्यात, आता ही एक डोळा पद्धतीने लावण आहे, तर त्याच्यामध्ये <clears throat> बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ते ह्याचे फुटवे एक सरासरी 10 फुटवे इझी गोईंगमध्ये भेटतात. 10 11 10 11 सरासरी जे आहे ते फुटवे आहेत. आणि पाचट एकदम म्हणजे व्यवस्थित ही होते, काही प्रॉब्लेम येत नाही ह्यालाही. ऊसाच्या जाडीच्या बाबतीत पण जे आहे म्हणजे मीडियम जाडी आहे, व्यवस्थित जाडी चांगली भेटते. पेराचा जो काही विषय आहे तर पेरे जे आहेत थोडंसं अन्नद्रव्य व्यवस्थापन इथं व्यवस्थित केलेलं नाही आहे. तर म्हणजे त्यांनी फार काय असं खत वगैरे काही कुठलं ह्याला पिकाला त्यांनी दिलेलं नाही. पानांचं जर पाहिलं तर पोटॅश डिफिशियन्सी जी आहे ते दिसतच आहे. म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित न केल्यामुळं हे पेरे जे आहेत ते <clears throat> मध्यम किंवा छोटेसे दिसायचं कारण तर ते प्रमुख कारण ते आहे. पण आपण न्यूट्रिएंट मॅनेजमेंट जर व्यवस्थित केलं तर निश्चित ही सुद्धा व्हेरायटी जी आहे ते प्रॉमिनंट आहे म्हणायला काही हरकत नाही.